लहानपणी घरच्या अंगणातून आकाशात उंच उडणारं विमान अनेक वेळा बघितलं होतं. आकाशाचं आकर्षण प्रत्येकालाच असतं. विमान आकाशात एवढं उंचावर कसं बरं उडत असेल, विमानातून खालची जमीन कशी दिसत असेल, जोपर्यंत आपण या गोष्टींचा अनुभव घेत नाही ना तोपर्यंत असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये घर करून असतात. हे आमचे मोठे बंधू म्हणजे आमचे सगळ्यांचे भाऊ. भाऊ मला मागे एकदा बोलले होते की गोरख, आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी आयुष्यभर काबाड कष्ट केलं, आपल्याला मोठं केलं आणि यातच त्यांचं सारं आयुष्य गेलं. आज त्यांच्या आशीर्वादाने आपलं सारं काही व्यवस्थित चालू आहे. परंतु माझी एक इच्छा आहे की एकदा त्यांना दोघांनाही विमानात बसवायचं आणि त्यांची दोघांची विमानात बसण्याची हौस पूर्ण करायची. परंतु कदाचित नियतीला ते मान्य नव्हतं आणि दोन हजार एकोणावीसला आमच्या वडिलांनी जगाचा निरोप घेतला आणि भाऊंचं ते स्वप्न स्वप्नच राहून गेलं. आज त्या गोष्टीला पाच ते सहा वर्ष होऊन गेली, परंतु भाऊंच्या मनाला ती गोष्ट अधूनमधून खटकत होती. अधूनमधून कधी विषय निघाला की भाऊ म्हणायचे, आपल्याला दादाबाईला विमानात बसवायचं राहूनच गेलं. आम्ही दादांना म्हणजे वडिलांना दादा म्हणतो आणि आईला बाई म्हणतो. आता दादा तर नाही आहे, तर मग आपण बाईला तरी विमानाचा प्रवास करून आणू, कारण अजून तरी ती चालती फिरती आहे. तसा तिला चालायचा त्रास आहेच, कारण आता तिचं वय झालं आहे. मग चौकशी करून असं ठरलं की आपण नाशिक ते इंदोर असा प्रवास करू. अगदी एक ते सव्वा तासाचा प्रवास आहे, म्हणजे तिला प्रवासाला दगदग पण सहन करावी लागणार नाही. मग इंदोरला भाऊ, मी आणि आई असे तिघंजण जायचं ठरलं. पण भाऊ म्हटले की बाईबरोबर आपल्याला कोणीतरी लेडीज पण बरोबर घ्यायला हवी, म्हणजे तिला जरा बरं वाटेल. मग आईसोबत आमची मोठी बहीण म्हणजे आमची अक्का, अक्काला बरोबर घ्यायचं ठरलं. आता तिकीट कुठं काढायचं, कसं काढायचं हा प्रश्न. पण तो प्रश्न मिटला. आमचे मित्र स्वप्नील कुलकर्णी यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण करून दिली. आम्हाला काहीही करायची गरज पडली नाही. आमचे चौघांचे ऑनलाईन तिकीट काढून दिले. अठरा मार्च दोन हजार पंचवीस नाशिक ते इंदोर आणि वीस मार्च दोन हजार पंचवीस इंदोर ते नाशिक असे परतीचे ऑनलाईन तिकीट त्यांनी काढून दिले. आणि तिकीट आम्ही जवळजवळ एक दीड महिना अगोदरच काढून ठेवलेले होते. इंदोरला विमानाने जायचं हे फक्त भाऊंना आणि मलाच माहीत होतं. तिकीट काढून ठेवले हे सुद्धा घरात कुणाला सांगितलेलं नव्हतं. आईला आणि मोठ्या बहिणीला म्हणजे अक्काला सुद्धा सांगितलं नव्हतं. तिला फक्त एवढंच सांगितलं होतं की अठरा तारखेला तू तयार राहा, आपल्याला तीर्थयात्रेला जायचं आहे. आईला जेव्हा हे सांगितलं की आपण विमानाने जाणार आहोत, तेव्हा मात्र ती थोडी भेदरलेली होती. कसं होईन, काय होईन अशी चलबिचल तिच्या मनामध्ये झाली होती. ती म्हटली की तुम्ही जाऊन या, मला विमानाची सवय नाही. म्हटलं आम्हाला तरी कुठे सवय, आमचाही पहिलाच प्रवास आहे. तसा भाऊंना विमान प्रवासाचा अनुभव होता, कारण एक दोन वेळेस त्यांनी विमानाचा प्रवास केलेला होता. माझ्यासाठी, आईसाठी आणि आमच्या बहिणीसाठी हा विमान प्रवास पहिलाच अनुभव होता.
चला, बोलता बोलता ओझरचं विमानतळ पण आलं. नाशिकच्या ओझर विमानतळाबद्दल बऱ्याच दिवसापासून ऐकलं होतं, परंतु आज पहिल्यांदाच बघितलं. इथं गेटवर आल्यानंतर सुरुवातीला आमचे तिकीट चेक केले. तिकिटासोबत आम्ही जे आधार कार्ड आणले होते ते आधार कार्डसुद्धा चेक केले आणि ओळख पटल्यानंतर मग आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये खूप स्वच्छ आणि सुंदर असं वातावरण होतं. आम्ही वेळेच्या आधीच पोहोचलो होतो, त्यामुळे आम्हाला बरीच प्रतीक्षा करावी लागली. तोपर्यंत मी तिथल्या हवाई सुंदरीची ओळख करून घेतली आणि त्यांच्यासोबत फोटोही काढले. बराच वेळ त्यांच्याशी गप्पा मारल्यानंतर त्यांनी माझ्याकडून फीडबॅकसुद्धा घेतला आणि थोड्या वेळाने आमच्या सर्व बॅगा स्कॅनरमध्ये चेक झाल्या आणि मग त्या टॅग लावून आतमध्ये जमा करून घेतल्या. नंतर पुन्हा प्रत्येकाजवळच्या वस्तूसुद्धा स्कॅनमध्ये चेक केल्या. आईला चालायचा त्रास आहे हे सांगितल्यानंतर त्यांनी आईसाठी एक व्हीलचेअरची व्यवस्था करून दिली. त्यामुळे आमच्या आईला चालायला सोयीस्कर झालं.
कसं वाटतं?
बराच वेळ तिथं बसलो, पण तिथं एकही विमान दिसत नव्हतं. फक्त बाहेर एक बस आणि एक ट्रॅक्टर उभा होता, त्यावर इंडिगो असं लिहिलेलं होतं. थोड्या वेळाने आम्ही बसमध्ये बसलो आणि मग बस आम्हाला घेऊन विमानाकडे निघाली. तेव्हा समजलं की विमान इथून बऱ्याच अंतरावर उभं असतं. जिथं विमान उतरतं आणि जिथून उड्डाण घेतं त्याला म्हणतात धावपट्टी. या धावपट्टीजवळ पोहोचल्यानंतर तिथं दोन विमान उभे होते. नक्की आम्ही कोणत्या विमानात बसणार होतो हे काही समजत नव्हतं, परंतु ज्यावर इंडिगो लिहिलं होतं त्या इंडिगो विमानातून काही प्रवासी खाली उतरत होते आणि त्याच ठिकाणी एक सफेद रंगाचं सुद्धा एक विमान होतं. आम्ही विमान इतक्या जवळून पहिल्यांदाच बघत होतो. आतील प्रवासी उतरल्यानंतर जाणारे प्रवासी विमानात बसत होते. तिथेही पुन्हा तिकीट, आधार कार्ड आणि ओळखपत्र चेक करून मगच आतमध्ये प्रवेश दिला जात होता. दुपारची वेळ असल्यानं कडाक्याचं ऊन होतं, त्यामुळे आईला विमानाच्या पंख्याच्या सावलीत बसवलं होतं. अक्कासोबत होतीच. सर्व प्रवासी बसल्यानंतर मग शेवटी आईला चेअरवरून विमानात बसवू असं तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. विमानात बसताना आईच्या आणि बहिणीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्ही सुखावलो होतो.
ते वरती नाही होते.
जा दे. हा. नाशिकला कुठे आहे तू?
हो नगर.
तिकडे आहे काय?
हां, शेड.
आम्ही इकडे आडगाव.
आडगावला का? अच्छा अच्छा अच्छा. आमच्या आईची हाऊस करायची होती.
मी माझ्या आई वडिलांची केली होती ना.
असं का? हां, असं का?
मी तिकडे कोइंबतूरला नेलो होतो.
हां हां हां
हा, म्हणून मला आठवण आली, तुम्ही पण लक्ष ठेवत होतो.
हां, चला, thank you sir.
हा.
बोलता बोलता एक ते सव्वा तास विमानातला कसा संपला तो समजला सुद्धा नाही. आणि इंदोरच्या अहिल्यादेवी होळकर विमानतळावर आम्ही उतरलो. तिथून विमानतळात आतमध्ये गेल्यानंतर तिथं आमच्या बॅगा घेतल्या आणि बॅगा ताब्यात घेतल्यानंतर त्या ट्रॉलीमध्ये ठेवल्या आणि आम्ही हळूहळू विमानतळाच्या बाहेर पडलो.